हाय, मी अवधूत यरगोळे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या शेल्फमधूनच्या पुढच्या भागामध्ये. आजपर्यंत तुमच्यासमोर मी काही मराठी पुस्तकं मांडली आणि त्या पुस्तकांविषयी मला काय वाटलं, त्यामध्ये काय काय सौंदर्यस्थळं सापडली, त्यामध्ये काय वाचण्यासारखं होतं, हे सगळं आपण बघितलं, त्यावरती गप्पा मारल्या. आज पहिल्यांदा मी तुमच्यासमोर एक इंग्रजी पुस्तक ठेवतोय. हे इंग्रजी पुस्तक आणि विशेषतः हे जे लेखक आहेत ते सध्याच्या तरुण पिढीमध्ये खूप जास्त फेमस आहेत. त्यांची पुस्तकं खूप जास्त संख्येने वाचली जातात. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे हे लेखक आहेत आणि या लेखकाचं नाव आहे Murakami. त्यांचा एक कथासंग्रह आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. हे पुस्तक आहे Murakami लिखित Men Without Women. हे नावच खूप हटके आहे ॲक्च्युली, खूप इंटरेस्टिंग असं नाव आहे. नाव असं आहे की तुम्हाला हे पुस्तक बघितल्या बघितल्या हातात घ्यावंसं वाटतं आणि असं वाटतं की काय ह्यामध्ये लेखकाने लिहिलं असेल. खरं तर स्त्री पुरुष संबंध हा काही विषय नवा नाही, हा जुना विषय आहे. आत्तापर्यंतच्या सगळ्या पिढ्यांनी त्याच्यावरती लिखाण केलंय, विचार केलाय, ते जगलेत, त्यातून त्यांचे त्यांचे शोध लागलेत. पण तरीही हा विषय प्रत्येक पिढीला, आधीच्याही पिढीला तितकाच ताजा असतो, टवटवीत असतो. याच विषयावरती आधारित हे पुस्तक आहे Men Without Women, म्हणजे स्त्रीशिवाय असलेले पुरुष. याच्यावरनं एकंदरीत तुम्हाला अंदाजा आला असेल की हे पुस्तक कुठल्या धाटणीचं आहे आणि कुठल्या अंगाने ते जातं. याच्यामध्ये एकूण 7 कथा आहेत आणि या कथांमध्ये खूप वेगवेगळ्या स्तरांमधले, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या मानसिकतेचे आणि वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधनं आलेले पुरुष, त्यांच्या आयुष्यातल्या स्त्रिया, त्यांचं त्यांच्याशी असलेलं नातं, असलेले संबंध हे फक्त व्यक्त होत नाही, तर त्याच्याही पुढे जाऊन त्याच्यामधून माणूस म्हणून आपल्या हाती काय लागतं या सगळ्या गोष्टींचा विचार या कथांमधून उलगडतो. याचे अगदी संबंध आपल्या आधिबंधांशी जाऊन सुद्धा जोडले जातात. हे आपल्याला ऐकायला खूप जास्त कदाचित क्लिष्ट किंवा जड वाटत असेल, पण या लेखकाचं एक वैशिष्ट्य सांगतो आणि मग आपण पुढे जाऊ आपल्या नेहमीच्या प्रकाराकडे. ते म्हणजे सगळ्यात पहिला प्रकार, ते म्हणजे या पुस्तकाचं मुखपृष्ठ. या लेखकाचं एक वैशिष्ट्य मला इथे सांगावंसं वाटेल तुम्हा सगळ्यांना की आपण ॲब्सर्ड, ॲब्सर्डिटी, ॲबस्ट्रॅक्ट या सगळ्या गोष्टींना खूप घाबरून असतो, कारण आपल्याला माहिती असतं की हे काही बाबा आपल्याला कळणार नाही, आपल्या डोक्यावरनं जाणार आहे.
ह्या लेखकाची जेव्हा तुम्ही पुस्तकं बघाल तुम्हाला बघता क्षणी असं काही वाटणार नाही की यामध्ये काही ॲबस्ट्रॅक्ट असेल, ॲब्सर्ड असेल, अनाकलनीय असेल. आणि आपण ते पुस्तक घेऊन सरळ वाचायला सुरुवात करतो. आपली अपेक्षा 100% खरी ठरते की अरे ह्यामध्ये काही ॲबस्ट्रॅक्ट ॲब्सर्ड असं नाहीच आहे. तुम्ही वाचता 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 अनेक कथा वाचत जाता, कादंबऱ्या वाचत जाता आणि त्यातल्या कुठल्या तरी भागामध्ये अचानक ॲबस्ट्रॅक्ट ॲब्सर्डिटी ही कधी शिरकाव करते, तुम्हाला त्याच्यामध्ये कधी घेऊन जाते आणि ते वाचून झाल्यावर त्या कल्पनेतनं तुम्ही कधी बाहेर पडता हे आपल्यालाही कळत नाही. बाहेर पडल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे आपण आत्ता काही मिनिटापूर्वी जे वाचलं ते बहुतेक ॲबस्ट्रॅक्ट होतं, बहुतेक ॲब्सर्ड होतं. आणि तिथे आपल्यामध्ये एक असा विश्वास तयार होतो की अच्छा हे असतं का ॲबस्ट्रॅक्ट, हे असतं ॲब्सर्ड, मग बहुतेक मला हे कळू शकतं, बहुतेक मी हे वाचू शकतो. हा जो इम्पॅक्ट आहे, हा जो बदल करण्याची जी क्षमता आहे वाचकाच्या मनामध्ये, ती क्षमता, ती ताकद या लेखकाच्या लिखाणामध्ये आपल्याला नक्की जाणवते. तुमच्यापैकी अनेकांनी कदाचित या लेखकाचं नावही ऐकलं असेल, आपल्या आजूबाजूच्या तरुण मित्रमंडळींकडून कदाचित त्यांचं नाव ऐकलं असेल, त्यांची स्तुती ऐकली असेल. आता वळूया आपण या पुस्तकाच्या मुखपृष्ठाकडे. मुखपृष्ठ आपल्याला दिसायला अतिशय साधं सोपंसं दिसतंय, बरोबर? म्हणजे बघा, मुख्य रंग हा त्याचा काळा आहे, त्याच्यावरती पांढरे पांढरे लांबट असे ठिपके आहेत, जसं काही थेंब पडतायत. मध्ये हा पांढरा गोल आहे, जणू काही हा एखादा चंद्र आहे. आणि फक्त ह्याच्या एका बाजूने हा जो काळा रंग आहे तो हा पांढरा गोल हळूहळू पुसत जातोय की काय, त्याच्या आकाराला तो अस्वस्थ करतोय, डिस्टर्ब करतोय की काय, असं आपल्याला दिसत जातं. आणि हे जे पांढरे थेंब आहेत ते खालच्या बाजूला दाट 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 झालेले आपल्याला दिसत आहेत. मग हे नेमकं काय आहे, तर हा चंद्र म्हणजे एक प्रकारे सौंदर्याचं, रोमॅन्सचं, प्रेमाचं आपण जर का प्रतीक मानलं तर हा जो पडणारा पाऊस आहे तो पाऊस आपण प्रेमाचा समजूया, प्रेमामधल्या वेदनेचा किंवा प्रेम जी वास्तविकता घेऊन येतं, खऱ्या जगण्याशी प्रेम जोडलं गेल्यावर जी वेदना तयार होते किंवा जे प्रसंग त्या दोन एका युगुलाला मिळून फेस करावे लागतात, त्यातलं जे दृश्य आहे, त्यातलं जे एक वास्तव सहन करावं लागतं, ते जेव्हा या कल्पनेवरती पसरायला लागतं तेव्हा हा डिस्टर्ब होत जाणारा असा आकार आहे. आणि त्यामध्ये इथे नाव लिहिलेलं आहे Men without Women.
म्हणजे या नात्याला जेव्हा वास्तविकतेचा स्पर्श होतो, दोघांच्याही आशा अपेक्षा तिकडे वास्तवातमध्ये एकत्र येतात, अगदी प्रॅक्टिकल लेवलला दोघंही त्या नात्याशी भिडतात, तेव्हा कशा गोष्टी बदलत जातात आणि शेवटी तळाशी किती प्रश्न, किती चिंता, किती विचार, किती अस्वस्थताही हळूहळू हळू एकत्र होत दाट होत जाते. असं कुठेतरी प्रतिकात्मक हे मुखपृष्ठ मला या गोष्टीचं वाटतं. दुसरा असाही या गोष्टीचा अर्थ निघतो की ह्या शहरांमधल्या कथा आहेत, गावांमधल्या कथा आहेत, स्मार्ट सिटीजमधल्या कथा आहेत, टोकियोमधल्या, अजून बाहेरच्या देशांमधल्या कथा आहेत. तर त्यांचे दिवे लखलखते आणि ते दिवे कुठेतरी तळाशी पुन्हा एकवटत जात आहेत. त्या दिव्यांच्या मागे ज्या गोष्टी घडतायत, कथा घडतायत, त्या सगळ्यांना एकत्र घेऊन. असं हे अतिशय सोपं साधं वाटणारं पण खूप जास्त अर्थ आपल्यासमोर मांडणारं असं हे मुखपृष्ठ आहे. Penguin हाऊस हे या कादंबरीचं, या कथासंग्रहाचं प्रकाशन आहे. खूप जुनं असं आहे. अशा प्रकारे सुंदर मुखपृष्ठ मलपृष्ठापर्यंत आपल्याला कंटिन्यू होताना दिसतं आणि मागे त्या लेखकाचा एक छोटासा फोटो आहे, तो जो या मलपृष्ठामधूनच मर्ज आउट होऊन होतोय. म्हणजे वेगळी चौकट नाही आखली आहे, काही नाही आहे, काही नाही आहे, यातूनच तो एक चेहरा बाहेर पडतोय असा त्याला एक इफेक्ट सुंदरसा दिलेला आहे. त्याच्यामुळे हे देखणं स्वरूप आपल्या नजरेमध्ये भिडतं आणि हे पुस्तक आपल्याला लगेच हातात घ्यावंसं वाटतं, Men without Women. आता आपण वळूया या पुस्तकाच्या कथानकाकडे. या पुस्तकामध्ये ज्या कथा आहेत त्या वेगवेगळ्या स्तरामधल्या आहेत. पहिली कथा जर का आपण पाहिली तर ती एका ॲक्टरची आहे. एक इंग्लिश ॲक्टर ज्याला कार चालवायची नाही आहे, कारण काही वर्षांपूर्वी त्याच्या आयुष्यामध्ये एक अपघात झालेला असतो ड्रायव्हिंग करताना. त्याला ड्रायव्हिंगची बंदी सांगितलेली असते आणि आता त्याला ड्रायव्हर पाहिजे, तर ड्रायव्हर कोण? त्याच वेळेस त्याच शहरामधल्या निम्नवर्गीय स्तरामधल्या एका मुलीला जॉबची खूप जास्त गरज आहे आणि ती मुलगी चक्क हा जॉब स्वीकारते, जो सहसा पुरुषांचा असं समजला जातो. ती मुलगी स्वभावाने अत्यंत शांत आहे, खूप कोल्ड आहे, ती थोडी टॉमबॉय टाईप मुलगी आहे. आणि ती मुलगी जेव्हा या कामावर रुजू होते, त्यांचा ड्रायव्हर म्हणून ती काम करू लागते, तेव्हा सुरुवातीला त्यांच्या दोघांमध्ये काही एक संभाषण नसतं. अतिशय प्रोफेशनल लोकं किती वागू शकतात, किती थंडपणे एकमेकांशी वागू बोलू शकतात, रादर काहीच बोलत नाहीत एकमेकांशी, खूप थंड वागत असतात आणि फक्त एकमेकांना ऑब्झर्व करत राहतात त्यांच्या डेली रुटीनमध्ये. आणि त्यातून मग त्यांच्या संभाषणाची खूप हळूहळू हळूहळू सुरुवात होते. यामधनं त्या ॲक्टरचं जे वैयक्तिक आयुष्य आहे ते हळूहळू उलगडत जातं. त्यांची बायको कोण आहे, त्यांचे नातेसंबंध कसे होते हे उलगडत जातं.
हे उलगडताना त्या ॲक्टरच्या मनामधली ज्या गाठी आहेत त्या हळूहळू सुटत जातात आणि त्याला स्वतःलाच त्याच्या स्वतःच्या पर्सनल लाईफमध्ये एक वेगळा इंटरेस्ट तयार होतो. असं त्याचं काय आहे पर्सनल लाईफ? त्याचं पर्सनल लाईफ असं असतं की त्याचं त्याच्या बायकोवरती नितांत प्रेम असतं आणि तिचंही त्याच्यावरती तितकंच प्रेम असतं. तरीही त्याच्या बायकोचे बाहेरसुद्धा अनेक पुरुषांशी संबंध असतात, तिचे अनेक बॉयफ्रेंड्स असतात. पण तिला हे क्लिअर असतं की मला त्यांच्याशी लग्न करायचं नाहीये, माझं ह्याच पुरुषावरती प्रेम आहे. बरं, तिला एक मुलगासुद्धा असतो, हे ह्यालाही सुद्धा माहिती असतं. पण दोघांमध्ये तरी एक कम्युनिकेशन, एक प्रेम जिवंत असतं. त्याला कायम मनामध्ये हे एक सल असते, एक प्रश्न असतो की हिला असं वागावंसं का वाटतंय. यामध्ये कुठेही तिच्यावरचा राग नाहीये. सरप्रायझिंगली आपण ज्या संस्कृतीमध्ये वाढलोय, आजपर्यंत जगतोय, त्याच्यामध्ये आपल्याला अपेक्षा असते की इकडे तर खूप मोठी हिंसा व्हायला पाहिजे, मारामारी व्हायला पाहिजे, काहीतरी मोठा ड्रामा व्हायला पाहिजे. पण इथे तसं काहीच घडताना आपल्याला दिसत नाही. त्याच्या मनामध्ये फक्त हा एकच प्रश्न आहे की का तिला असं वागावंसं का वाटलं. आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी हा ॲक्टर व्यक्ती तिचा जो एक बॉयफ्रेंड आहे त्याच्याशी एका रेस्टॉरंटमध्ये मीटिंग फिक्स करतो चक्क. आता तर आपल्याला हमखास वाटणार की या मीटिंगमध्ये जेव्हा हे आमने सामने येतील तेव्हा ते तिकडल्या खुर्च्या एकमेकांच्या डोक्यात घालतील, एकमेकांना फाईट मारतील, गेला बाजार दारूचे ग्लास आहेत ते एकमेकांच्या डोक्यात फोडतील. पण तसं काहीच होत नाही. ते दोघंही जण अतिशय समजूतदारपणे एकमेकांसमोर बसतात, अवघडतात, तिच्याविषयी हळूहळू हळूहळू बोलायला सुरुवात करतात आणि त्या दोघांची दुःख, त्या दोघांच्या वेदना ज्या कदाचित तिच्यावरच्या प्रेमामुळे त्यांच्या मनात तयार झाल्या आहेत त्या कुठेतरी एकत्र होत आहेत की काय असं वाटायला लागतं. आणि ती दोघंही एकमेकाच्या परवानगीने ती मीटिंग थांबवतात, कट करतात, बंद करतात, तिथून निघून जातात. पुन्हा ते आपापल्या प्रवासाला तिकडनं बाहेर पडतात. हे बघा, हे जे दृश्य आहे हे तुम्हाला बाकी कुठेही बघायला मिळणार नाही की एका स्त्रीचा एक नवरा आणि एक प्रियकर एका रेस्टॉरंटमध्ये एकमेकांसमोर बसून अतिशय प्रगल्भ पातळीवरती त्या विषयावरती, त्यांच्या आयुष्यामधल्या त्या गोष्टींवरती चर्चा करतायत आणि उलगडण्याचा प्रयत्न करतायत की आपल्या बाबतीत हे नेमकं असं का घडलं. हे खूप रेअर दृश्य आहे. हे पहिलं पुस्तक आहे की ज्याच्यामध्ये मी असा प्रसंग वाचलाय आणि विश्वास ठेवा मला काटा आला अंगावरती हा प्रसंग वाचून. आणि पुढे मग काय होतं, पुढे त्या ॲक्टरला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं का, हे या पुस्तकामध्ये वाचण्यासारखं आहे. पुढची जी कथा आहे ह्याच्यामधलीच एक, ती एका डॉक्टरची आहे. हा जो डॉक्टर आहे तो कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे स्त्रियांचा. आणि त्याच्यामुळे असं नाही, पण त्याचा स्वभावाचा एक भाग म्हणून, त्याच्या जगण्याची एक पद्धत म्हणून तो प्लेबॉय आहे. त्याचे अनेक स्त्रियांशी संबंध आहेत, अगदी हसत खेळत. मग आता कोणाला वाटेल ह्या माणसाला ना कुठल्या तरी बाईच्या नवऱ्याने मारला असेल, किंवा एखाद्या स्त्रीने याला फसवलं असेल, किंवा एखाद्या स्त्रीने याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढून अडकवलं असेल, कारण हा गब्बर श्रीमंत आहे. यातलं काहीच झालं नाही हो. त्याचं लाईफ इतकं स्मूथ चालू आहे, त्याची सगळी अफेअर्स इतकी स्मूथ चालू आहेत. बरं, एका स्त्रीला तो दुसऱ्या स्त्रीबरोबर त्याचे संबंध आहेत हे तिला माहिती नाही, कळले तर त्याविषयी त्यांच्यामध्ये वादविवाद होत नाहीत, त्यांच्या नवऱ्यांपर्यंत ह्या गोष्टी कधीही जात नाहीत. याला स्वतःला तो स्वतः कधीही यापैकी कुठल्याही एका स्त्रीच्या प्रेमात कधीही पडत नाही, ना समोरची स्त्री याच्या कधी प्रेमात पडते, काहीच नाही. सगळं सॉर्ट आउट, सगळं खूप स्वच्छ, एकमेकांना माहिती असलेलं. अशा माणसाच्या आयुष्यामध्ये काय वेगळं घडणार आहे? कोणालाही हे आयुष्य कदाचित एखाद्या पुरुषाला हवं हवं असं वाटेल, असं एखाद्या स्त्रीला वाटू शकतं, पण नाही. लेखक मुद्दामून असं कॅरेक्टर आपल्यासमोर इथे मांडतो आणि त्याच्या शेजारी एक रायटर राहायला येतो. त्याच्याशी या डॉक्टरचं बोलणं वाढत जातं हळूहळू हळूहळू, आणि कुठेतरी अतिशय बेसावध क्षणी या डॉक्टरच्या आयुष्यामध्ये एक स्त्री येते. नकळत तो तिच्यामध्ये कसा अडकत जातो आणि त्या अडकण्यातून त्या डॉक्टरचा अक्षरशः अंत होतो. तो अंत अतिशय शांतपणे होतो, खूप सायलेंट पद्धतीने होतो. आणि तिथे आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात येते की एखादा पुरुष एखाद्या स्त्रीशी जेव्हा जोडला जातो तेव्हा आंतरिक पातळीवरती त्याचा जीवसुद्धा जाऊ शकतो. ही शक्यता कशी तयार होते, आपल्याही नकळत आपल्या मनामध्ये तो स्पेस, तो अवकाश त्या स्त्रीचा कसा तयार होतो, याकडे या स्टोरीमधून, या कथेमधून आपलं लक्ष वेधून घेतलं गेलेलं आहे. आणि विश्वास ठेवा, हे आपल्या खूप जास्त अंगावर येतं की स्त्री आणि पुरुष हे एकमेकांवर इतका परिणाम करू शकतात, इतके एकमेकाच्या आत जाऊ शकतात. तर हो, अशा अनेक शक्यता, अनेक बारकावे, अनेक अंधारलेले असे कोपरे या कथासंग्रहामधून आपल्याला बाहेर येतात. या कथासंग्रहाचे हुकअप पॉइंट्स काय आहेत? हुकअप पॉइंट्स आपल्या सगळ्यांचे असे आवडता सगळ्यात मोठा विषय तो म्हणजे स्त्री पुरुष संबंध. दुसरी गोष्ट म्हणजे या लेखकाचा स्वतःचा एक मोठा हुकअप पॉइंट आहे, ते म्हणजे हा कॅरेक्टर्सचे जे गंध आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये सक्षम आहे. हो, Murakami हा लेखक त्याच्या कॅरेक्टरचे गंध डिस्क्राईब करतो आणि ते आपल्याला समजतात, आपल्याला ते येतात. मला अनेक अनेक महिन्यांपासून, वर्षांपासून ही गोष्ट सांगायची आहे की लेखकामधली जी क्षमता आहे ती विलक्षण आहे, खूप रेअर आहे. आणि अशी जी क्षमता असलेले मराठीमधल्या सुद्धा एक लेखिका आहेत, ह्याच तोडीच्या, ह्याच पातळीच्या, फक्त त्यांचे कथा, त्यांचं लिखाण तेवढं भाषांतरित झालं नाही म्हणून कदाचित त्या आंतरराष्ट्रीय पातळीला तेवढ्या गाजू शकल्या नाहीत. आणि त्यांचं नाव आहे गौरी देशपांडे. तुम्ही त्यांचं लेखन वाचलं तरीही त्यांच्या पात्रांचे गंध तुम्हाला येतील. हा एक दुसरा मोठा हुकअप पॉईंट आहे या लेखनाचा, या लेखकाचा. असं हे विलक्षण पुस्तक आहे Murakami यांचं Men Without Women. जवळपास तुम्हाला कुठेही तुम्हाला विकत घेता आलं, दिसलं, बुक स्टॉल्समध्ये दिसलं तर विकत घ्या, जरूर वाचा आणि कसं वाटलं ते मला सांगा. यांची बाकीच्या सुद्धा अनेक कथा कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत, त्यासुद्धा वाचा. माझ्या शेल्फमधूनचा हा भाग आपण इथे संपवतोय. ह्या सगळ्या विश्लेषणामध्ये, या सगळ्या गप्पा मारण्यामध्ये तुम्हाला हे कसं वाटतं? तुम्हाला अजून एखाद्या पुस्तकाविषयी माझ्या सांगण्याच्या पद्धतीमध्ये काय ऐकावंसं वाटेल, काय अजून पुस्तकाविषयी ऐकायला आवडेल, हे मला खालती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे पुस्तक जरूर विकत घ्या, लायब्ररीतनं मिळवा, मित्रमैत्रिणींकडनं घ्या, वाचा आणि मला सांगा की हे पुस्तक तुम्हाला कसं वाटलं. आज आपण इथेच थांबतोय माझ्या शेल्फमधून. बाय.